नमस्कार public, hello guys, welcome back to another new vlog. तर रुपेशराजे Balgude व्लॉग्समध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे रविवार, तर रविवारचा सुट्टीचा दिवस असतो. पण आपण उठलो सकाळी पाच वाजता. त्यानंतर व्यायाम केला व्यायाम केला परत पुढं दोन तीन व्हिडिओ एडिटिंग करायच्या राहिल्या होत्या, व्हिडिओ एडिटिंग केल्या. त्यानंतर आता केस वाढले तर म्हणलं आज कटिंगला जावं, बघूया कसा वेळ भेटतोय. त्यानंतर आपल्याला अजून आंघोळ करायची, त्यानंतर डबे आणायचे जायचं, मोकळे डबे कालचे द्यायला केलेले दिलेले ते आणायचे. त्यानंतर आज फिरायला जायचं होतं एका ठिकाणी, तर बघूया काय होतं मित्रासोबत. तर बघू शकताय समोर आत्ता आपण आहे टेरेसला व्ह्यू, तर टेरेसचा व्ह्यू बघू शकताय. तर परत एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपले रोजचे ब्लॉग बघतच असाल मित्रांनो, तर त्यासोबतच जास्तीत जास्त आपले शेअर करा आपले ब्लॉग्स, म्हणजे कसं जरा आपण हिथं आहे ना तर हिथपर्यंत जाऊ. तर चला आता आपण खाली जाऊया. खाली जाऊन परत आपले कोरफड बघा किती छान आलेले. तर आता तर आपली वर टेरेसवरनं आपण खाली आलेलो आहोत. तर आता आपण डबे लावून घेऊया. तर आपल्याला डबे लावायचे, तर आता हे लावून घेऊया. तर आपले डबे सगळे लावून झाले, तर बघू शकता कसे सिस्टमॅटिक डबे लावलेत आपण. तर आता बाकीचे थोड्या वेळाने आणायचे आणि परत ते लावून घ्यायचे. तर आताच आपलं काम झालेलं आहे. तर आता आंघोळ करू, पण डबे आणायला जाऊ. आज जरा स्पेशल ठिकाणी जाण्याचा प्रोग्राम आहे, बघूया. तर आता आपण खाऊ बिस्किट मस्त आहे, बॉल बॉल खाऊ. तर मित्रांनो आज आपल्याकडे आहे शंभर चपातीची ऑर्डर आणि तीन किलो चार किलोची मटकीची भाजी. तर आता आपण चाललो आहे मित्रांनो डबे आणायला. हे डबे घेतले म्हणजे मोकळे डबे आणायला पिशवी घेतलेली. तर आता आपण पहिले जाणार सिंहगड कॅम्पसमध्ये, तर तिकडचे डबे घेऊन येऊया. त्यानंतर ऑर्डर आहे शंभर चपात्या आणि चार किलो भाजीची, ती पण तयारी झालेली आहे. तर आता काकू येते आणि त्यानंतर चपात्या लाटा घ्यायच्या, त्यावर आपण डबे घेऊन येऊ. तर आता आपण डबे आणायला आलोय. तर अर्धे डबे गोळा केलेत मित्रांनो, तर अर्धे अजून करायचे. तर आता आपण कॅम्पसमध्ये.
मग मी झालंय छोटी आहे की रे.
तर आपल्या टेरेसवरती आलेली ही सर्व गँग. ही छोटा कार्यकर्ता, हा मोठा कार्यकर्ता, हा त्याच्यापेक्षा मोठा कार्यकर्ता, हा हा पुष्प हे ते हा.
त्या त्यापेक्षा मोठा मी तुझ्यापेक्षा पण डबल ट्रिपल मोठा.
तरी आपले छोटेसे हे झाडं लावलेले आहेत, सगळे सेपरेट झाडं लावलेले. तर आता आहे आपण टेरेसवरती.
काय तर काय डोळ्यात मारतो कुठल्या हॅक्टर मधल्या. चले.
हा हा काही याचं लावलेलं आहे, जा घरी घेऊन तू आता.
अरे तेवढीच आहे ती अजून ए नाही साक्षीच आहे.
तर हे तर यांची टेरेसवरती मस्ती चाललेली आहे बघा.
अरे
हे सार्थका काय घाल कालवा घालतोय,
दादा
फटकं द्यायचं त्याला पण मग.
आता पुढे.
तर आजचं आपलं शंभर चपात्या आणि चार किलो भाजीची ऑर्डर होती, ती कंप्लीट झालेली. तर आपल्याला ती द्यायला जायचं आहे. तर चला आता घेऊन येऊया. हा ये रे ये. तर ह्या ते आमच्या आमच्या इथले कार्टून आहे दोघं,
हा दुसरा. अरे काय करतोय? पुष्पा झुकेगा नाही साला.
ही अशी येडे.
बाय बाय टाटा.
आता आपण मस्तपैकी खिचडी दही खाणार आहे. तर आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे माझा उपवास आहे आपला, तर खिचडी खायला या मित्रांनो. त्यासोबत आपण चिप्स चिप्स पण खाणार आहे. तर शिवा बघ कुठं चालला, मस्तपैकी दही.
का लवकर?
तर आता संध्याकाळ झालेली आहे. तर आता मस्तपैकी आपलं संध्याकाळची तयारी झालेली आहे अर्धी. तर आजचा स्पेशल मेनू व्हेज मराठा लापशी मसाले भात चपाती. तर आजचा मेनू आहे. तर आजच्या मेसला पण तोच मेनू आहे. मित्रांनो आपली आपली गाडी पंक्चर झालेली आहे सकाळ सकाळ. तर आता आपण आले पंक्चर काढायला गाडी. तर पूर्ण टायर बसला आहे खाली बघा. तर बघूया हवा भरू का पंक्चर झाली. तर तर मित्रांनो आपण आता चला डबे आणायला जाऊया. सकाळची आपण मस्तपैकी पिशवी घेतलेली आपण. तर चला मस्तपैकी तर कॅम्पस मधली घर. चहा पिऊया आता मस्त की सकाळ झाली आपली. तर आता आपण मस्तपैकी डबे लावूया मित्रांनो. तर आपली सकाळ झालेली आहे, आळस धरली आहे. पण तरी पण सकाळी व्यायाम करायला गेलो होतो. तर आता डबे लावू. आता आपण चालले मस्तपैकी डबे आणायला मित्रांनो. ही साक्षी अभ्यास करत बसली सकाळ सकाळ. ते चला आता डबे आणायला. तर आता आपण डबे न्यायला आलो होतो, तर सकाळचे एक डबे देऊन झालेले आहेत आपले. तर आता मोकळे डबा गोळा केलेत, अर्धे डबे सिंहगडवरनं आणलेले आहेत. डबे बिबे गोळा करून झालेले. तर आता आपण चाललोय घरी, मंदिरात पण जाऊन आलोय. तर आता आपण चाललोय मस्तपैकी डबे न्यायला मित्रांनो. तर चला माझ्याबरोबर तुम्ही डबे न्यायला या. तर आपले डबे घेतलेले. तर आज डबे जास्त होते, तर ऐंशी डबे ऑर्डर होती, तर पार्सल भरायचे चाललेत. तर तर चला. तर नजारा जर नशिबाने आणि मेहनतीने जर भावांनो दोन हजार पंचवीसचा नजारा वेगळा करायचा असेल तर दोन हजार पंचवीसला मेहनत आणि नशीब. तर आता आपण घरी आलेलो घरी आलेलो तर डबे बिबे दिलेले. तर आता आपलं एडिटिंगचं काम करायचं आहे. तर एडिटिंगचं काम करायचं आहे जरा. तसं कसं आहे भावांनो आपल्या. तर आत्ताच आपण झोपेतनं उठलो, झोप झाली मस्त. आता डबे लावूया. तर मस्त चार तास झोप काढली, वाजले पाच. तर आजचे आपले डबे देऊन झालेले आहेत सर्व. तर आता आपण चाललोय घरी. तर आजचं काम झालंय आपले बऱ्यापैकी. तर आता चला आपण घरी जाऊया, जेवण भेटूया. तर मित्रांनो आत्ताच आपले जेवण बिवणं झाले, तर झोपायचं आता टायमिंग झाला, तर आता झोपूया. तर आजचा ब्लॉग कसा आवडला? Bye bye.